निलेश लंके यांनी टीका टीका केलेली आहे. त्यांनी असं बोलले की गुजरातचे जे बिबटे आहेत ते महाराष्ट्राच्या सीमेवर सोडले गेलेले आहेत, त्यामुळे जास्त संघर्ष वाढलेला मानवी आणि बिबट्या.
नाही, त्यांना ही माहिती कुठून आली माहित नाही, त्यांच्याकडे या संदर्भातले काय पुरावे आहे मला माहित नाही. पण बिबट तिथून सीमेवर सोडला म्हणजे तो महाराष्ट्रात येईल असा समज करता कामा नये. बिबट आपल्या परिसरात पुन्हा वापस जाऊ शकतो. बिबट आपल्या महाराष्ट्रात वाढण्याचं एक मात्र कारण आहे की या संदर्भातला जो अधिवास आणि अधिवासामध्ये असणाऱ्या व्यवस्था या इतक्या चांगल्या आहेत, कारण आपण हजारो हेक्टर कुरण वाढवलं, कुरण वाढवल्यानंतर या कुरणावर जगणारे प्राणी वाढले आणि मग बिबट वाढले. आता बिबट एवढे जास्त झाले की जंगलाचं क्षेत्र कमी पडत आहे, उसाच्या शेतात ते जायला लागले. अंदाजे आत्ता दोन हजार बिबट महाराष्ट्रात, आणि म्हणून आपल्याला या संदर्भामध्ये ए आयचा उपयोग करणे, जो जुन्नरमध्ये बिबट सफारी आहे त्याची क्षमता वाढवणे, काही बिबट हे महाराष्ट्राच्या बाहेरच्या मध्ये पाठवणे आणि नसबंदी करणे, एवढे काही उपयोग उपाय करावे लागतील. गुजरातचे बिबट इथं आले असं मला दूरपर्यंत वाटत नाही, कारण ते बिबट पुन्हा परत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही जर अंतर कमी असेल.
राज्यामध्ये जर आज परिस्थिती पाहिली, शिंदे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.